हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सर्व मस्त आणि मजेचं असायला पाहिजे. सो कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी डोस्यासाठी सर्व साहित्य बॅटरसाठी रेडी करून रात्री भिजत घालून ग्राइंड करून घेतले होते आणि बघा मस्त आलं आहे बॅटर ते आणि एकदम टोपाच्या पातेल्याच्या पण बाहेर आलं आहे. सो आता मी ते काढते आणि मस्त तुम्हाला दाखवते की कसं आलं एकदम बॅटर. आणि मी जास्तच भिजत घालून ठेवलं होतं. किती घेतले होते मी तां रेशनचे तांदूळ घेतले होते मी अडीच कप, एक वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी चणा डाळ आणि थोडेसे ना जवळजवळ पंधरा चौदा मेथीचे दाणे, एक वाटी पोहा, असे सर्व मी मस्त धुवून अकरा वाजता भिजत घालायला ठेवले आणि रात्री आठ वाजता मी मिक्सरला ग्राइंड करून घेतले. सो मेथीचे दाणे घालायला नक्की विसरू नका, कारण की त्याच्यामध्ये अजून बॅटर खूप फर्मेट जास्त होतो आणि खूप छान येतं ते तुम्ही बघाल. आणि फर्स्ट टाईम माझं असं बॅटर आलं आहे. लास्ट टाईम बनवलं ते चुकत चुकत बनवलं होतं, त्याच्यामुळे काही कळालं नाही, पण ह्या टायमाला खूप छान बॅटर आलं होतं आणि खूप जास्त बनवून ठेवलं होतं, कारण की उद्या नाश्त्याला वगैरे आपण देऊ शकतो. अक्षितला पण डब्यामध्ये, त्याला तर डोसे खूप आवडतात, तर त्याला डब्यामध्ये मी देते म्हणून जास्त बनवून ठेवलं होतं. आणि जर समज इडली नाही तर मग डोसा दुसऱ्या दिवशी बनवून खाऊ शकतो. आता एकदम मी ते ढवळून घेते जेणेकरून ते प्रॉपर पोर्शनमध्ये येऊन जाईल. आणि जेवढं तुम्हाला पाहिजे ना तेवढंच तुम्ही साईडला काढा आणि तेवढ्यामध्येच मीठ घाला, जेणेकरून ते मग दुसऱ्या दिवशी आपण नाही तर मग कधी तुम्हाला पाहिजे असेल त्या टायमाला जेव्हा तुम्ही यूज कराल ना त्याच टायमाला जेवढं काढून आणि त्याच्यामध्येच यू मीठ टाका.
आणि एक सकाळी उठून प्रॉब्लेम झाला की माझ्याकडे ना खोबराच नव्हता चटणी बनवायला. सो थोडासा होता तो, जवळजवळ ना वन थोडासा बघा, बघू शकता तुम्ही केवढूसा माझ्याकडे खोबरा होता, ओला खोबरा, ते टाकलं. नंतर मी लसूण टाकली, थोडीशी मिरची, जशी तुम्हाला तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये मिरची टाका. आम्हाला एकदम झणझणीत पाहिजे होती, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी तीन चार मिरच्या टाकल्या. आणि हे माझ्याकडे ना शेंगदाण्याचं कूट होतं. आता मी शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याची चटणी बनवते, तर त्याच्यामध्ये मी दोन स्पून शेंगदाण्याचं कूट टाकलं. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकली, थोडंसं जिरं, लिंबू, जर तुमच्याकडे पुदिना असेल तर तोही टाका, छान लागतं. पुदिन्याने खूप छान फ्लेवर येतो. मी थोडंसं पाणी टाकून मिक्सरला ग्राइंड करून घ्या. पा-, एकदम पातळ बनवू नका आणि एकदम जाड जाड पण एकदम ठेवू नका, कारण की मग ती फोडणी देताना प्रॉब्लेम होऊन जातो. आणि मी खूप सारी कोथिंबीर टाकली आहे, जर पुदिना असेल तोही टाका. थोडीसं मी कढीपत्ता पण टाकते, मस्त छान फ्लेवर येतो. आणि नंतर आपण फोडणी देऊ ना तेव्हा तेल, फोडणीचं जे पातेलं असतं त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि लसूण. आणि लसूण मी बारीक करून टाकते, कारण की आपण ती ठेसून टाकली ना की ती आपोआप साईडला केली जाते. बारीक असते ती कधी पोटात जातं कळत नाही आपल्याला, त्याच्यामुळे एकदम बारीक चिरून टाका आणि चवीप्रमाणे मीठ टाका की झाली आपली चटणी एकदम रेडी आहे. आता मी जेवढं पाहिजे तेवढं मी पीठ साईडला काढून घेते आणि एकदम ढवळून ढवळून घेते.
आणि मी आता दोघांमध्ये पण मीठ टाकते, चटणीमध्ये पण आणि डोस्याचं जे बॅटर आता मी यूज करणार आहे त्याच्यामध्ये. आणि थोडंसं जसं तुम्हाला पातळ पाहिजे असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाका. याच्यामध्ये जवळजवळ मी तीन वाटी पाणी टाकलं आहे आणि एकदम पातळ पण झालं नाही आहे, ठीक आहे थोडंफार, कारण की एकदम पातळ झालं तर मग ते घावण्या होऊन जातील. आणि मी आता फ्रेश होऊन आली आहे. फक्त आता डोसे बनवायचे, चहा ठेवायचे की रविवारचा नाश्ता is ready. आणि जवळ आता वाजले होते जवळजवळ साडेआठ पावणे नऊ झाले होते. सव्वा नऊ नऊपर्यंत आपला डोसा पंधरा मिनिटात रेडी होऊन जाईल. अगदी बॅटर जसा मार्केटमध्ये मिळतो ना, डोसे जसे आपल्याला मार्केटमध्ये मिळतात तसेच एकदम पातळ आणि एकदम कुरकुरीत झाला होता. सो ह्याच्यावरती मी नाही मी तेल लावलं आहे, नाही पाणी टाकलं आहे. फर्स्ट असाच करून बघते मी की होते की नाही होते. आणि जसं गोल गोल फिरवतात तसंच मी फिरवते आणि खूप छान झाला होता, फर्स्टच झाला होता तो पण एकदम कुरकुरीत. थोडंसं मी तेल सोडते साईडने, कारण की फर्स्ट टाइम सोडला नव्हता म्हणून. आणि त्याच्यावर झाकण ठेवते आणि लगेच एक सेकंद झालं की आपण झाकण काढून टाकायचा आणि तोपर्यंत तो शिजून द्यायचा. एकदम फास्ट पण नाही ठेवले आणि एकदम कम मीडियम पण नाही ठेवले, फास्ट आणि मीडियमच्या मध्ये जे असतं तसंच ठेवले. आणि जो कुरकुरीत झाला ना मग तो एकदम रोल करायचा, तुम्हाला दाखवते मी.
एकदम परफेक्ट प्रमाण घेतलं ना की असा प्रॉपर जसा आपण मार्केटमध्ये मिळतो, जसा खातो तसाच डोसा येतो. फक्त प्रॉपर पोर्शन सहित सहित आपल्याला तसं घ्यायचा असतो. मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण पोर्शन लिहून देते, प्रपोर्शन की कसा मी घेतला होता. आणि आता मी तेल लावून थोडंसं त्याच्यावर पाणी शिंपडते आणि पुसून घेते आणि लगेच मी डोसा तयार करायला घेते. सो असेच मी सर्व डोसे रेडी करून घेते. नक्की ती चटणीची पण रेसिपी नक्की करून बघा, कारण की कधी कधी आपल्याकडे खोबरा नसतो, शेंगदाणे असेल तर आपण शेंगदाण्याची पण चटणी घेऊ करू शकतो. नक्की क ट्राय करून बघा. हे मी सर्व डोसे आता करून बघते. आणि डोसे झाले की सर्व जी भांडी वगैरे राहिलेली आहेत सकाळपासूनची ती आता मी भांडी घासून घेते. तुम्ही नक्की शेवटच्या क्लिपमध्ये बघाल की किती सारी भांडी झाली होती, कारण की आम्हाला उठल्या उठल्या एवढी भूक लागते, काय नाही काय त्यांना पाहिजेच असतं अक्षतला आणि प्रशांतला. सो एका साईडला मी बाबूची डाळ करायला ठेवले, कारण की आज संडे आहे. सो आज मच्छी नाही तर काहीतरी नॉनव्हेजचा बेत आहे आमच्याकडे. सो डोसे वगैरे नाश्ता वगैरे करून झालं ना की आम्ही मार्केटला जाणार आहोत काहीतरी घेऊन यायला. सो ती व्हिडिओचा क्लिप आहे ना मी उद्याच्या ब्लॉगमध्ये टाकणार आहे और संडेला टाकणार आहे. नक्की बघा आम्ही काय घेऊन येतो आणि कशी ती रेसिपी करणार आहे मी. न मोस्टली तर मी फिशच आणणार आहे, पण फिश पण कोणती फिश घेऊन येणार आहे ती नक्की बघा. आणि ही व्हिडिओ, ही जर रेसिपी तुम्हाला आवडली डोस्याचं, जर मला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रात्री आपण पीठ वगैरे करून ठेवलं ना, सकाळी एकदम पंधरा मिनिटात डोसे आपले रेडी होतात. एकदम कुरकुरीत क्रिस्पी खूप छान डोसे होतात. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अपेक्षा करते ही डोश्याची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. आम्ही हे डोसे खाऊन घेतो कारण की खूप मोठी व्हिडिओ झाली आहे. मी इथेच ही व्हिडिओ थांबवते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या आणि वन थिंग, स्वतःवर प्रेम करा, कारण की आपण जर स्वतःवर प्रेम केलं ना तर व्हावाच, कारण की दुसऱ्याकडून आपण प्रेमाची अपेक्षा ठेवली तर ते आपलंच नुकसान नुकसान होतं. सो स्वतःवर प्रेम करा.